जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण न्यू कन्सेप्ट video editing केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर ते चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चांद सुगंध येईल, रात उसासा देईल, सारी धरती तुझी.
तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शेक इफेक्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर काय तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. मी ते तुम्हाला सॉन्ग, लिरिक्स आणि ग्रुप काहीचे क्रिएट करून दिलेले आहेत, बघू शकता. मी जस्ट तुम्ही हे मी सर्व हाईड करून दिलेले आहे, तिथनं अनहाईड करा, मगच तुम्हाला सर्व काही स्क्रीनवर दिसून जाईल. बघू शकता, मी एक एक करून अनहाईड केलेले आहेत. आणि मित्रांनो, मी लिरिक्सला फॉन्ट देखील ऑलरेडी ॲड करून दिलेला आहे. तर मित्रांनो, सिम्पली काय करायचं आहे, तर मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी आपल्याला जे काही आजच्या व्हिडिओला इमेज लागणार आहेत ते सर्व इमेज 4:5 रेशोमध्ये लागणार आहेत आपल्याला. तर ते कसे करायचे, सिम्पली बॅक यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथं क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक, इथं 4:5 रेशो पहिला सिलेक्ट करा. नंतर क्रिएट प्रोजेक्टवरती जावा, इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं. इथे तुम्ही तुमचे देखील इथं फोटो यूज करू शकता. नेक्स्ट कोणताही फोटो घ्या. इथनं जर हा फोटो असा लहान असेल तर या फोटो क्लिक करा, ह्याला थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा जर लहान असेल तर. ह्याला जस्ट थ्री इथं एक्सपोर्ट नावाचं कडेला कोपऱ्यात ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून करंट फ्रेम ॲज PNGवर क्लिक करा आणि खाली एक्सपोर्ट नावाचं दिसेल त्याच्यावर क्लिक करून फोटो इथनं सेव्ह करा. जस्ट मित्रांनो, मग बिटमार्क प्रिसेटला यायचा आहे. डायरेक्ट आपण हा ग्रुप आपण लास्टला क्रिएट करूया. सिम्पली स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जा, इथं तुम्ही तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट पहिल्या फोटोला 3.13.6 पर्यंत वाढवायचं आहे. ह्याला थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा, म्हणजे ग्रुप आहे तिथवर. जस्ट हा फोटोला सॉन्गच्या वरती घ्यायचा आहे, बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. आणि मित्रांनो, आता काय करायचं आहे, 13.6पासून एक बीटला एक इमेज ॲड करत जायचं आहे. बघू शकता एक बीटला एक इमेज, याला थ्रीवरती क्लिक फिल कंपोजिशन एरिया. तर म्हणजे घेऊन पहिला सांगितला 4:5मध्ये करायचं. तर मित्रांनो, ते नंतर आपल्याला इमेज लागणार आहेत. बघू शकता सगळे एकाच रेशोमधली करा, म्हणजे 4:5 रेशोमधलेच करा इमेज. बघू शकता मी पटकन इमेज ॲड करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. तर आपल्या चॅनलवर न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पुढं महत्त्वाचे सेटिंग आहेत, त्याआधी व्हिडिओ स्किप न करता बघा, तरच तुम्हाला व्हिडिओ सगळा समजेल. बघू शकता मी प्रत्येक स्टेप तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यावरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करतो. बघू शकता झालेला आहे. आता मित्रांनो इथनं व्हिडिओ स्किप न करता बघा. जस्ट पहिला फोटो क्लिक करा, डुप्लिकेट लेअर करा, जस्ट वरचा फोटो क्लिक करा, ह्याला मूव अँड ट्रान्सफरपाशी जावा, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जावा. पहिला फोटो क्लिक करून म्हणजे त्याच्या वर आलेला फोटो क्लिक करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जावा. थर्ड नंबरला ऑप्शन दिसेल रिसाईज, त्याच्यावर क्लिक करून इथं हाईटवरती क्लिक करून जस्ट हाईट ह्या फोटोची 800 करा, म्हणजे तुम्हाला हा फोटो काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. 800 करायचे मित्रांनो. जस्ट याला क्लिक करून बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक इनेबल करून स्ट्रोकची साईज 8 ठेवा, स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. बघू शकता 8 ठेवा स्ट्रोकची साईज आणि स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. मित्रांनो सेम ती स्टेप मित्रांनो सगळ्याला करायची. तुम्ही आधी बॉर्डर देखील 8 करा, नंतर इथं जाऊन रिसाईजवर क्लिक करून 800 करा. बघू शकता काहीसा अशा प्रकारे दिसून जाईल. इथनं सगळ्या वेळेला डुप्लिकेट लेअर करा, वरच्या लेअरला मित्रांनो करा, वरची लेअरलाच फक्त करा. बघू शकता इथं जाऊन इथं साईज मी 800 केलेली आहे आणि हा फोटो मिडलला बरोबर असे घेतो. बघू शकता इथं पण डुप्लिकेट लेअर करा, इथं फोटोला पहिला 800 करा. बघू शकता मी 800 केलेला आहे. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा आणि स्ट्रोकची साईज 8 ठेवा. मित्रांनो मी प्रत्येक फोटोला करून दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा तर समजेल. स्ट्रोकची साईज सगळ्या फोटोला एकच ठेवा, 8 म्हटलं 8च ठेवा, इथं 800 करा. बघू शकता मी 800 केलेले आहे. इथनं डुप्लिकेट लेअर करतो, पहिला 3च फोटो राहिलेले आहेत, मी पटकन डुप्लिकेट लेअर करतो. बघू शकता वरच्या फोटोला सिलेक्ट करून ह्याचा स्ट्रोकचा कलर व्हाईट करतो, बॉर्डर स्ट्रोकमध्ये इथं 800 करतो. बघू शकता काही अशा प्रकारे दिसून जाईल. मी पटकन पटकन करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता ह्याला बॉर्डर देखील मी आता तो स्ट्रोक इनेबल करून स्ट्रोकची इथं 8 करतो, इथं व्हाईट करतो. बघू शकता काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. 8 केलेला आहे, इथं व्हाईट. बघू शकता मित्रांनो काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला खाली लिरिक्स दिलेले आहे, ते लॉंग प्रेस करून सिम्पली व्हिडिओच्या सगळ्यात वरती घ्या. बघू शकता काहीसं तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओच्या लॉंग प्रेस करा, व्हिडिओच्या सिम्पली वरती घ्या, सगळ्यात वर घ्या, लॉंग प्रेस करून इमेजच्या वरती घ्या. सिम्पली काय करायचं आता डायरेक्ट आपण पहिला ग्रुप क्रिएट करून घेऊया. जस्ट ग्रुप 1वरती क्लिक करून जस्ट मित्रांनो आता आपल्याला इथं 4x5चे इमेज लागणार आहेत. सिम्पली मित्रांनो इथं हा जो मी शेप दिलेला आहे तो 4x5मधला आहे. जस्ट ग्रुप 1वरती क्लिक करून एडिट ग्रुपला जायचं आहे आणि मी तर तुम्हाला एक इमेज म्हणून लास्टला एक ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करा, कलर अँड फिल्ममध्ये जावा, 4 नंबरला ऑप्शन दिसेल स्टार दिसेल, त्याच्यावर क्लिक करून इमेजवरती क्लिक करा. डायरेक्ट तुम्हाला गॅलरीत घेऊन जा. इथं सिम्पली फोटो मित्रांनो सिलेक्ट करा. बघू शकता इथं मित्रांनो आपल्याला सर्व काही 4x5मधले रेशोचे इमेज लागणार होते. बघू शकता सेकंड ग्रुपला मी क्लिक केलेलं आहे. इथं मित्र बघू शकता इथं बॅक यायचं आहे. इथं सेकंड थर्ड इथं डायरेक्ट आपल्या इमेज दिसून जाईल. त्याच्यावर क्लिक करा, इमेजवरती क्लिक करा आणि इथं सेकंड फोटो ॲड करा. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल मित्रांनो. आता हे तुम्हाला सर्व काही इमेज आता पटकन ॲड करून दिसू. आणि जर मित्रांनो सांगतो, पहिला मी पहिला ग्रुप क्रिएट करून घेतो आणि मग तुम्हाला एकदम सांगतो म्हणजे कुठल्या इमेजला प्रॉब्लेम येईल. बघू शकता इथं मी थर्ड नंबरचं इथनं इमेज ॲड करतो. बघू शकता काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. आता उरला फोर्थ नंबरचा. सेम मित्रांनो चारही ग्रुपला 30 स्टेप करायचे आहे. लय काही स्टेप अवघड नाहीत. मी इमेज ॲड केलेला आहे. सिम्पली बॅक यायचं आहे. तर मित्रांनो चारही तुम्हाला ग्रुप म्हणजे फोटो ते ॲड केला पहिल्या ग्रुपला प्रॉब्लेम येईल. जस्ट त्याच्यावर क्लिक करा, नेक्स्ट बीटला जावा. म्हणजे 3 सेकंदपाशी आहे. इथं टायमर 1 नंबरला दिसेल, त्याच्यावर क्लिक करून जस्ट इथं लास्टला एक ऑप्शन दिसेल, याला वाढवायचं, त्याच्यावर क्लिक करून हा सिम्पली वाढवा. म्हणजे तुम्हाला मी की सहित असं इमेज वाढवून येईल तिथं. तर सिम्पली मित्रांनो आता काय करायचं आहे, तर ह्याच्यावर आता इफेक्ट आपल्याला पेस्ट करण्यासाठी सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला 1 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमॅप प्रेसेटला आल्याच्यानंतर जस्ट जो पहिला सॉन्गच्या वरती जो फोटो ॲड केलेला आहे म्हणजे सगळ्यात ग्रुपच्या ते बॅकग्राऊंडला लिरिक्सच्या तिथे सिम्पली हा त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला मित्रांनो आता काय करायचं, 2 नंबरला इफेक्ट, 2 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमॅप प्रेसेटला जेवढे काही मित्रांनो आता तुम्हाला इथनं व्हिडिओ स्किप न करता बघा, जेवढे काही मित्रांनो इथं मी तुम्हाला लिरिक्स दिलेले आहेत व्हिडिओमध्ये, पहिल्या मित्रांनो जेवढे काही मित्रांनो मी लिरिक्स दिलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व मित्रांनो लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता पहिले 4 आहेत आणि बघू शकता 1 2 3 4 आणि लास्टला मी एक 3 लिरिक्स दिलेले आहेत आणखी 3, त्या म्हणजे टोटल 4 5 6 7 लिरिक्स आहेत. म्हणजे जेवढे काही मी लिरिक्स दिलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व फक्त या लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता काय अशा प्रकारे दिसून जाईल. तर सिम्पली मित्रांनो आता बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमधला 1 नंबरचा झाला, 2 नंबर झाला, 3 नंबरचा नाही तर डायरेक्ट पहिला 4 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमॅप प्रेसेटला 4 नंबरचा करा लास्टचा सगळ्यात. सिम्पली मित्रांनो आता काय करायचं, इथनं पण व्हिडिओ स्किप न करता बघा तर समजेल. जो आता मित्रांनो इथं 2-2 इमेज जे ॲड केलेले आहेत त्या मित्रांनो बॅकग्राऊंडच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. आपण स्मॉल इमेज त्याला नाही, त्याच्या बॅकग्राऊंडच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा. प्रत्येक मित्रांनो जेवढे काही इथं बारक्या इमेजला नाही तर बॅकग्राऊंडच्या फक्त इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता मी पटकन पेस्ट करून घेतो, त्यामुळे म्हणतो व्हिडिओ स्किप न करता बघा, मी प्रत्येक स्टेप तुम्हाला मी करून दाखवत आहे. बघू शकता प्रत्येक इमेजला इफेक्ट देखील पेस्ट करून दाखवत आहे. सिम्पली मित्रांनो झालेले आहे सर्व पेस्ट करून. सिम्पली बॅक यायचे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला आता 3 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. बघू शकता कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर बघू शकता इथं आपल्याला कलर बिलर चेंज करायचे आहेत. बघू शकता जस्ट आता वरच्या ह्याच्यावर क्लिक करा, वरच्या फोटो इथं इफेक्टमध्ये जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करा. सिम्पली खाली एक ग्लो नावाचा इफेक्ट दिसेल त्याच्यावर क्लिक करा आणि इथं कलर नावाचं एक ऑप्शन दिसेल सगळ्यात खाली, त्याच्यावर क्लिक करून इथं मित्रांनो आपल्याला कलर चेंज करायचे आहेत. म्हणजे फोटोनुसार फोटोमध्ये जेवढा कलर असेल तो आता इथं ग्रीन आहे त्याच्यावर इथं पहिला इफेक्ट हा पेस्ट करा. सिम्पली ग्लोमध्ये जावा, इथं जाऊन इथं ग्रीन करा. ऑलरेडी मी इथं ग्रीन दिलेलं आहे. सिम्पली बॅक या, आता इथं जावा, ह्या फोटोला इथं इफेक्ट पेस्ट करा. सिम्पली ग्लोमध्ये जावा, लॉंग सगळ्यात खाली इफेक्ट आहे मित्रांनो, त्याच्यावर क्लिक करून इथनं असा ब्लॅक करा. बघू शकता जे काय मित्रांनो आपल्या त्या तिथे इमेज आता इथं गुलाबी आहे त्याच्यावर इथं येऊन पेस्ट इमेज करतो. इथं बारक्या इमेजला सगळ्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा. सिम्पली वर स्क्रोल करून इथं ग्लो नावाचा ऑप्शन दिसतो, त्याच्यावर क्लिक करून त्यात पिंक आहे, बघू शकता पिंक मी दिलेलं आहे. इथं मित्रांनो सिम्पली सगळ्याला हाच इफेक्ट पेस्ट करून फक्त इथनं ग्लोमध्ये जाऊन फक्त कलर चेंज करायचे आहेत. म्हणजे जे काही तुमच्या फोटोमध्ये कलर जे आहे त्या कलरनुसार हे ठेवायचं. बघू शकता इथं ग्रीन आहे झालेलं आहे, इथं आता गुलाबी आहे, बघू शकता इथनं जाऊन इथं ग्लोमध्ये जाऊन इथं गुलाबी करतो. आता लास्टला कुठला आहे, इथं आकाशी कलर आहे, इथनं पेस्ट केलेला आहे, इथं जाऊन इथनं आकाशी करतो. बघू शकता मित्रांनो मी सर्व काही मित्रांनो एक एक करून ॲड केले. मी प्रत्येक स्टेप मित्रांनो मी तुम्हाला समजावून सांगितलेले कशी करायची. सिम्पली स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करायचा, शेपला पूर्णपणे लास्टला घ्या, ह्याला थ्रेडवरती क्लिक करून strength to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज 10-11 ठेवा तुमच्या हिशोबानं. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. ब्लेंडिंग अँड इथं कलर फिल्ममध्ये जाऊन इथं पहिल्या नंबरला ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करून एक बॉर्डर इथं क्रिएट होऊन जाईल. बघू शकता सिम्पली तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला एक बॉर्डर क्रिएट झालेली आहे. सिम्पली मित्रांनो आता काय करायचं आहे, इफेक्ट पहिला एक वेळ चेक करा सगळे आपण मित्रांनो पेस्ट केलेले आहेत का, म्हणजे व्यवस्थितरित्या मी सांगितलेले step by step effect paste केलेत का. बघू शकता मी तर आपले सगळे मी केलेले आहेत. सिम्पली मित्रांनो आता काय करायचं आहे, व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअरचं ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. क्वालिटी मित्रांनो हाय ठेवा पूर्ण. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत चॅनलच्या बाकीचे आणि एडिटिंग शिकवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.